आज शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दुपारी साडेचार वाजता प्रबोधनकार ठाकरे लघुनाट्यगृह येथे गुरु प्रोडक्शन निर्मित बहुजन कला विकास आघाडीच्या सौजन्याने आरती आर्ट अकादमी प्रस्तुत प्रदीप कबरे यांनी सादर केलेले मनातलं अभिवाचन खिडकी हे पन्नासावे अभिवाचन नामवंत नाटककार, दिग्दर्शक, लेखक संभाजी सावंत आणि अभिराम यांच्या समवेत अभिवाचनाचे वाचन करण्यात आले.
हॅपी व्हॅलेंटाईन डे. मी रुपाली बोलतेय.
सभागृहात प्रचंड गर्दीत हे अभिवाचन पार पडले.
हो, same to you Rupali.
यावेळी नामवंत दिग्गज प्रेक्षक उपस्थित होते.
Valentine डेला काय उत्तर द्यायचं हे नक्की माहीत नसल्यामुळे सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. गुरु प्रोडक्शन्स आणि आरती आर्ट अकादमी निर्मित आणि गिरगाव कट्टा, स्वररंग आणि बहुजन कला विकास आघाडीच्या सौजन्याने सादर करतोय एक नाट्यमय मनामनातलं अभिवाचन, खिडकी.
Thanks,
फारच छान उपक्रम आहे तो. एका कलाकाराला विशिष्ट खिडकीतून दिसणारं बाह्य जग आणि त्यावर त्याच्या प्रति प्रतिक्रिया, मनोधारणा आणि त्याचं लेखन त्यांनी केलेलं आहे. आपलं कथनाची परंपरा फार मोठी आहे ना महाराष्ट्रात, पण हे समाजातील विसंगती टिपणारी त्यांची दृष्टी आहे आणि त्याला स्वतःचं अर्थन देणारी त्यांची शैली आहे. असं विनोदी म्हणा किंवा तिरकस, थोडंसं तिरकसपणा त्याच्यात आहे आणि ते खेळवून ठेवतो, आपल्यालाही विचार करायला लावतो. माणूस, प्रत्येक माणूस काही अनुभव घेतच असतो, दुसऱ्याच्या अनुभवाने तो अधिक समृद्ध होतो अशी एक धारणा आहे. म्हणून ह्या अनुभवांचं कोणीतरी केलेलं लेखन, कोणीतरी केलेली मांडणी, कोणीतरी केलेलं कथन हे ऐकल्याने आपण समृद्धच होत असतो. तसं या खिडकीतून आपण समृद्ध होतो, प्रेक्षक होतो, असं असं मला नक्की वाटतं. प्रदीपजींना खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असं लिहित राहावं, अशा प्रकारचे कार्यक्रम करत राहावे आणि आम्हाला आनंद देत राहावा. धन्यवाद.
thank you. खिडकी संदर्भात आपले विचार आपण मांडावेत अशी विनंती करतो.
नमस्कार. अ, प्रदीपजींना अभिनेता म्हणून आपण पाहतोच आहोत आणि त्यांच्यावर अभिनेता म्हणून आपण खूप प्रेम केलेलंच आहे. पण मला असं वाटतं की साहित्याच्या खिडकीतून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हा एक अत्यंत वेगळा आणि संवेदनशील पैलू या ठिकाणी दिसतो. अत्यंत सुंदर असं अभिवाचन होतं आणि या या विषयातून त्यांनी आपल्या आजूबाजूचं सगळं जे काही जग आहे ते जग आपल्यासमोर मांडलेलं आहे. आणि हे जग मांडत असताना त्यांचा आजूबाजूची माणसं, सगळ्यांबद्दलचा जो एक अत्यंत कळवळा आहे तो सुद्धा त्यातून प्रकट होतो. अत्यंत महत्त्वाचं असं साहित्यिक मूल्य असलेलं हे पुस्तक आहे आणि त्याचं अतिशय सुंदर अभिवाचन आपल्याला ऐकायला मिळतं. अतिशय सुंदर असा हा एक प्रयोग आहे आणि तो अनुभवताना आनंद होतो आणि वैचारिक आणि भावनिक समृद्धी आपल्याला त्यातून मिळते. धन्यवाद.
Thank you.